भगूरला नमो उद्यान नको, सावरकरांच्या जन्मभूमीत स्वातंत्र्यवीर सावरकर उद्यान हवे, सावरकर प्रेमींसह उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची मागणी. प्रतिनिधी देवळाली कॅम्प, भगूर. स्वातंत्र्यवीर सावरकर उद्यानाचे नमो उद्यान नामकरण करण्याचा घाट घातला जात असल्याने नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. सावरकरांच्या जन्मभूमीत स्वातंत्र्यवीर सावरकर उद्यान असावे, नमो उद्यानाला निधी नाही मिळाला तरी चालेल, अशी भूमिका शिवसेना ठाकरे गटाचे भगूर शहर प्रमुख काकासाहेब देशमुख यांनी जाहीर केली आहे. भगूरमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर उद्यानाचे 24 वर्षांपासून रखडलेले काम अजूनही झालेले नाही. शासनाच्या नवीन निधी अंतर्गत नमो उद्यान घोषणा केली आहे. सदरील नमो उद्यानाअंतर्गत स्वातंत्र्यवीर सावरकर उद्यानासहित 1 कोटीचा निधी वर्ग करण्यात आलेला आहे. परंतु सदरील उद्यान नमो उद्यान की सावरकर उद्यान असा प्रश्न उपस्थित केला जातो आहे. राज्य सरकारतर्फे प्रत्येक नगर परिषद हद्दीत नमो उद्यान उभारण्यासाठी 1 कोटींचा निधी देण्याची घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. सावरकरांच्या जन्मगावात गेली 24 वर्ष सावरकर उद्यानाच्या नावाखाली योजना प्रलंबित आहे. निधी, प्रशासनाची इच्छाशक्ती आणि राजकीय हस्तक्षेप, स्थानिक राज्यकर्त्यांच्या इच्छाशक्तीचा अभाव यामुळे सावरकर उद्यान आजही करोडो रुपये खर्च करून अपूर्ण आहे. आता अचानक आलेल्या नमो उद्यानाच्या निधीमुळे परिस्थिती बदलू शकेल का, हा प्रश्न आहे. कारण भगूरसारख्या ऐतिहासिक गावाला नमो उद्यान हवे की सावरकर उद्यान हे ठरवणे महत्त्वाचे ठरणार आहे. भगूरची सध्याची गत अशी आहे की 24 वर्षांपासून सावरकर उद्यानाचे काम चालू आहे. कोटी रुपयांपर्यंत खर्च करण्यात आलेला आहे. यात प्रशासनाचा आणि राजकीय भ्रष्टाचाराचाही आरोप नागरिकांनी केला आहे. परंतु भगूर पालिका आणि शासनाकडून ठोस कृती झालेली नाही. उद्यान नसल्यामुळे गावातील मुलांना, कुटुंबांना, पर्यटकांना सावरकर स्मारक सोडून कोणताही परिसर नाही. सावरकर स्मारक फक्त स्वप्न राहते की काय अशी भीती नागरिकांच्या मनात आहे. पर्यटकांना भेट देण्यास इतर ठिकाणांची कमतरता आहे. ऐतिहासिक वारसा असूनही राजकीय इच्छाशक्ती नसल्यामुळे गाडी थांबली आहे. त्यातच जर 1 कोटी रुपये नमो उद्यान या नावाने वापरले गेले तर सावरकर उद्यानाची संकल्पना मागे ढकलली जाईल. पुढे नावावरून वाद वाढण्याची शक्यता निर्माण होईल. भगूरकरांना सावरकर उद्यान अपेक्षित आहे, पण राजकीय स्तरावर नमो उद्यान लागू शकते. निधीचा उपयोग जनतेच्या फायद्यासाठी व्हावा. गावात एक सुसज्ज उद्यान तयार होणे आवश्यक आहे. निधीच्या नावाखाली प्रशासनावर दबाव येईल, अन्यथा 24 वर्ष थांबलेले सावरकर उद्यान हे नावापुरतंच राहील. तरी स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जन्मभूमी स्वातंत्र्यवीर सावरकरांचं उद्यानाचं नाव देण्यात यावे, अन्यथा नमो उद्यान निधीचा 1 रुपयासुद्धा जरी उद्यानात नाही भेटला तरी चालेल, परंतु सावरकरांच्या व्यतिरिक्त उद्यानास किंवा उद्यानाच्या कोणत्याही भागात नमो उद्यान नाव देण्यात येऊ नये, अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे भगूर शहर प्रमुख काकासाहेब देशमुख, दिनेश आर्य, मनोज कुंवर, पद्माकर शिरसाट, सुभाष जाधव, उत्तम पाटील, सुधाकर घायवटे, लीलाबाई दिवटे, देविदास जाधव, मयूर काळे, सावरकर प्रेमी संभाजी देशमुख, मंगेश मरकड, योगेश पुरके, गजानन आंधळे यांनी केली आहे.
नाशिक जिल्ह्यातील भगूर क्रांतीसूर्य तात्याराव सावरकरांची जन्मभूमी. 2003मध्ये माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्या हस्ते सदरील स्वातंत्र्यवीर सावरकर उद्यानाचे भूमिपूजन करत आले. आज 24 वर्ष पूर्ण झाले, परंतु स्वातंत्र्यवीर सावरकरांचे हे उद्यान आजपर्यंत पूर्ण झाले नाही. सदरील उद्यान 25 वर्षात पूर्ण झालेही नाही, परंतु सध्या शासनाच्या वतीने सदरील स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या सावरकर उद्यानास नमो उद्यान नामकरण करण्याचा घाट भगूर नगरपालिकेने व शासनाने करण्याचा प्रयत्न करत आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या या जन्मभूमीत सावरकर उद्यान हेच या उद्यानाचे नाव असावे. सदरील उद्यान त्वरित पूर्णत्वास न्यावे अशी स्वातंत्र्यवीर सावरकर प्रेमींची भगूर शिवसेना शाखेची नगरपालिकेकडे मागणी आहे. नमो उद्यान नाव देण्यास सावरकर प्रेमी तसेच शिवसेना शाखा भगूरच्या वतीने जाहीर विरोध करण्यात येत आहे व सदरील नावास भगूरकर व स्वातंत्र्य सावरकर प्रेमी व शिवसेना शाखा भगूर यांच्याकडून जाहीर निषेध करण्यात येत आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली कॅम्प.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.